साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंविषयी मला म्हणावंसं वाटेल, उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, नजरेत सदा नवी दिशा असावी. अहो घरटे काय बांधता येईल केव्हाही, अहो घरटे काय बांधता येईल केव्हाही, पण क्षितिच्या पलीकडे झेप घेण्याची जिद्द ही मनातच असावी. अशी क्षितिच्या पलीकडे झेप घेण्याची जिद्द ही साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या साहित्यात होती. म्हणून त्यांच्या साहित्यातून पस्तीस कादंबऱ्या आपल्याला पाहायला मिळाल्या आणि त्या पस्तीस कादंबऱ्या जगातील सत्तावीस भाषेमध्ये त्यांचं भाषांतर झालेलं पाहायला मिळतं. म्हणूनच मी एक त्यांची छक्कड गाजलेली घेऊन येत आणि माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कैली. माझी मैना माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कैली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कैली. हे होती बांधा रंग गावाला कोर चंद्राची, उदात्त गुणाची मोठ्या मनाची, सीता ती माझी रामाची, हसून बोलायची मंद चालायची सुगंध केतकी, सफेद शांती घडी पुतळी सोन्याची, नव्या नवतीची काढी दवण्याची, रेखीव भोया कमान जणू इंद्रधनुची, हिरकणी हिऱ्याची काठी आंधळ्याची, तशी ती माझी गरीबाची मैना रत्नाची खान आहे. मैना रत्नाची खान माझा जीव प्राण तसे सुखाळ्यावर, तिच्या डोळ्यात चकर निघाली, माझ्या जीवाची होती कैली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती कैली. अहो या गरिबीनं ताटातूट केली आम्हा दोघांची, अहो या गरिबीनं ताटातूट केली आम्हा दोघांची, झाली तयारी माझी मुंबईला जाण्याची. वेळ होती त्या भल्या पहाटेची, बांधा बांधाली भाकर तुकड्याची, घालवीत निघाली माझी मैना चांदणी शुक्राची. गावत्रीला येतात कळी कोमेजली तिच्या मनाची, शिकस्त केली मी तिला हसवण्याची, खैरात केली पत्रांची वचनांची, मधुगागिने भडवून काढायची, बोली केली शिंदेशाही तोड्याची, आणि साज कोल्हापुरी बदल टीका गळ्यात माळे पुतळ्याची. हे हे कानात गोखळ पायात मासोळ्या, हे हे कानात गोखळ पायात मासोळ्या, दंडात तिळ्यान नाकात नथ सर्जाची, तरी मरेल ही कळी तिच्या अंतरीची, आणि छातीवर दगड ठेवून वाट धरली होती मी मुंबईची. मैना खचली मनात आ, मैना कसली मनसली बहसली, गालात नाही रुसली डोळ्यात. हात उंच घेऊन उभी राहिली, माझ्या जीवाची होती अकायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती अकायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती अकायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती अकायली. धन्यवाद.